अलख निरंजन. नमस्कार, जयतु जयतु हिंदुराष्ट्रम या यूट्यूब चॅनलवर आपलं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण पाहूया मच्छिंद्रनाथांचा समाधी स्नान सोहळा. आष्टी तालुका येथील म सावरगांव येथे मच्छिंद्रनाथांचा समाधी स्नान सोहळा होतो. वर्षातून एकदाच समाधीला हात लावून दर्शन घेता येते. आष्टी तालुक्यातील गर्भगिरीच्या पर्वतरांगेतील श्री क्षेत्र मच्छिंद्रनाथ देवस्थान सावरगांव, यालाच मायंबा असेही म्हणतात आणि या ठिकाणी नवनाथांपैकी एक असलेले मच्छिंद्रनाथ यांची संजीवन समाधी आहे. गुढीपाडव्याच्या म्हणजेच फाल्गुन अमावस्येच्या रात्री म्हणजेच यावर्षी आठ एप्रिल रोजी ही समाधी भाविकांसाठी दर्शनाला खुली करण्यात येणार आहे. वर्षभरातून फक्त एकदाच फाल्गुनी अमावस्येला संजीवनी समाधीवर भाविकांना सुगंधी चंदनलेप, चंदनउटी लेप लावण्याचा कार्यक्रम असतो. नवनाथांपैकी आद्यनाथ समजल्या जाणाऱ्या चैतन्य मच्छिंद्रनाथांची संजीवन समाधी आष्टी तालुक्यातील श्री क्षेत्र सावरगांव म्हणजेच मायंबा येथे आहे. गर्भगिरी डोंगराच्या कुशीत वसलेल्या या गावाला मोठा आध्यात्मिक वारसा लाभलेला आहे. मच्छिंद्रनाथांनी येथे संजीवन समाधी घेऊन या स्थळाला पवित्र केलेले आहे. वर्षातून फक्त एकच दिवस गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी म्हणजेच फाल्गुन वद्य अमावस्येला रात्री या समाधीवरील भरजरी भगवे वस्त्र बाजूला काढले जाते आणि समाधीला मंगल स्नान घालून महापूजा केली जाते. यावर्षी सोमवारी दिनांक आठ एप्रिल या दिवशी सूर्यास्त ते मंगळवारच्या सूर्योदयापर्यंत हा सोहळा चालणार आहे. यानिमित्त देशभरातून लाखो नाथ भक्त दर्शनासाठी गर्दी करतात. सोमवारी सूर्यास्तानंतर रात्री नऊ वाजता भाविकांनी पैठण येथून आणलेल्या गंगाजलाने समाधीस जलाभिषेक घालण्यात येईल. प्रत्येक भाविकाला समाधी स्नान घालण्याची संधी मिळते. कावडी समा कावडी स्नानानंतर विविध प्रकारच्या दुर्मिळ सुगंधी द्रव्यांनी समाधीवर उटणे लेप लावले जाते. हा संपूर्ण सोहळा मशालीच्या उजेडातच चालतो. तसेच समाधीला स्पर्श करण्यासाठी भाविकांना स्नान करून ओल्या वस्त्रानिशी येणे बंधनकारक असते. हे महास्नान आणि नाथांची ही महापूजा सुरू असताना रात्रभर देवस्थान परिसर नगारे, डफ आणि शंखध्वनीच्या निनादाने दुमदुमून जाते. भाविक सद्गुरू बडे बाबा महाराज की जय असा जयघोष करतात.
पहाटे महाआरती होते. सूर्योदयापूर्वी समाधीवर पुन्हा नवे भरजरी वस्त्र, जे की भगव्या रंगाचे असते, ते टाकून समाधी पूर्ववत झाकली जाते. वर्षातून फक्त एकदाच हा सोहळा होतो आणि या सोहळ्याचा लाभ प्रत्येकाने अवश्य घ्यावा. बोला सद्गुरू बडे बाबा महाराज की जय. मच्छिंद्रनाथ महाराज की जय.